आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा, तुमचा, सगळ्यांचा. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. आज आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात करत आहोत. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या शुभप्रसंगी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र प्राप्तीनंतर आपला देश व्यवस्थित चालवण्यासाठी कोणताही नियम व कायदा नव्हता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसाच्या अथक प्रयत्न प्रयत्नानंतर भारताची मजबूत राज्यघटना तयार केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देशाने राज्यघटना लागू केली. त्यावेळी आपला देश प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आला होता. आपल्या भारत देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. म्हणूनच म्हणतो, चला करूया संविधानाचा आदर. जगण्याचा, शिकण्याचा अधिकार या महान संविधानाने आपल्याला आपल्या हक्कांसाठी लढण्याचे बळ दिले आहे. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळी भाषा बोलणारे लोक सुखसमाधानाने एकत्र राहत आहेत. आपला भारत देश स्वतंत्र व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक सै स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचीही पर्वा केली नाही. त्यांच्यामुळेच आज आपण शांततेचा श्वास घेत आहोत. अशा महान शूरवीरांना स्मरण करत वंदना करूया. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. जय हिंद, जय भारत.